स्वर्गवासी रतन टाटा यांचं फार मोठं योगदान आहे. त्यांनी देशाच्या प्रगतीबरोबर शैक्षणिक त्यांच्या असलेल्या योगदानातून सामाजिक चळवळीमध्ये फार मोठी उभी केलेली आहे. मी त्याचं नाव दिल्याबद्दल मनापासून सरकारचं, आमच्या सर्वांचं, विरोधी पक्षापासून सगळ्यांचं एकमताने तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्हाला निश्चितपणे पाठिंबा देतो. फक्त दोनच नाव, टाटा इन्स्टिट्यूट, टाटा कन्सल्टंट म्हणून आहे, टाटांचंच आहे. त्यांनी अख्ख्या इतर राज्यामध्ये सगळीकडे आधुनिक पद्धतीच्या I T I किंवा कौशल्य विकासला प्राधान्य दिलं. इतर राज्यांनी त्यांना बोलवलं आणि त्यांच्या या टाटा कन्सल्टचं पूर्ण रोबोट वगैरे हे त्या I T आयमध्ये आपल्याकडे जे आधुनिक आता तंत्रज्ञान पाहिजे ते स्वीकारलं. महाराष्ट्राने सुद्धा स्वीकारलं, हे दुर्दैव आहे. खरं म्हटलं तर महाराष्ट्र नुसतं नाव रतन टाटांचं देणार आहात का त्यांचे विचार, त्यांची आधुनिकता याचा उपयोग करणारा? हे मागच्या वेळा सुद्धा मी सभागृहात विचारलं होतं, हेच मंत्री होते, नवाब भाई होते, त्यांनी उत्तर दिलं नाही. त्याला योग आपलं टाटा कन्सर्नचे पैसे आणि राज्य सरकारचे पैसे हे त्या ठिकाणी आधु दोघांचा संयुक्तरित्या ती योजना राबवायची, जेणेकरून आधुनिक पद्धतीचे टेक्नो टेक्नॉलॉजी ही विद्यार्थ्यांना मिळावी. दुसरं आपण सांगितलेलं आहे की इथून फार मोठ्या प्रमाणात लोकांना, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपण कौशल्य विकासमधून आता बेरोजगारांना भत्ता देत आहे. आमचं म्हणणं आहे बेरोजगार राहू नये यासाठी आपण तिथल्या असलेल्या इंडस्ट्री काही काही संयुक्तरित्या खाजगी I T I करतात आणि तिथल्या तिथे विद्यार्थी घेत आहेत. या कौशल्य विकासच्या तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जे विद्यार्थी येणार आहेत, तिथं योगदान देणार आहेत, कंपल्सरी तुम्ही केलं पाहिजे की या राज्यामध्ये किंवा त्या जिल्ह्यामध्ये जे एम I D C येणार असेल त्यांनी याच विद्यार्थ्यांना प्राधान्य दिला पाहिजे. आणि ती कॉन्ट्रॅक्ट बेस अप्रेंटिसशिपची की कालमर्यादा आहे त्याला लिमिटेशन करून त्याला जर कंपल्सरी केलं तर या इन्स्टिट्यूटचा फायदा होईल, एवढीच माझी सूचना आहे. आणि ती जर सरकारने प्रामुख्याने गांभीर्याने घेतली तर शंभर टक्के इथला विद्यार्थी ज्यावेळेला प्रशिक्षण घेईल, मग एक वर्षाचा, सहा महिन्याचा, दोन वर्षाचा असेल, तो त्या इंडस्ट्रीमध्ये जॉबला लागला तर तो फायदा होईल, अशी माझी सूचना आहे. नाही तर नाव फक्त रतन टाटांचं होईल आणि तिथला विद्यार्थी बेरोजगार राहिला तर त्या नावाला अर्थ राहणार नाही, याचा विचार करावा.
सन्मान्य सदस्य तांबे.